राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमाल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आता बातमीपत्र विस्ताराने. भाजप सरकारनं प्रस्तावित शिवस्मारकांचं काम मार्गी लावण्याची घोषणा केल्यानं शिवसेनेनं सरकारच्या निर्णयांचं स्वागत केलं आहे. शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनांमधून मुख्यमंत्र्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात आला आहे. स्वतंत्र विदर्भाच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्र्यावर टीकाशास्त्र सोडणाऱ्या सामन्यातून आज स्मृतीसुमनं उधळण्यात आली. मात्र यावेळी शिवाजी महाराजांच्या नावानं होणारं राजकारण थांबवण्याचा इशाराही सामन्यातून देण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज का आशीर्वाद नरेंद्र मोदी के साथ असा प्रचार विधानसभा निवडणुकात झाला व महाराष्ट्राच्या जनतेनेही भारतीय जनता पक्षाला काठावरची सत्ता मिळवून दिली. अर्थातच सत्ता ही शेवटी कितीही ढळमळीत असली तरी ती सत्ताच असते. सत्तेवर बसलेल्या राजकर्त्यांनी काही निर्णय मजबूतीने घ्यायचे असतात. मुख्यमंत्री फडणवीस यांनी शिवस्मारकासंदर्भात असे निर्णय घेतले असतील तर त्यांच्या भूमिकेचे स्वागत आहे. तुर्तास पंतप्रधान मोदी हे अरबी समुद्रातील शिवस्मारकांचे भूमिपूजन करणार आहेत. ही महाराष्ट्रासाठी आनंदाची गोष्ट असल्याचंही सामन्यातून सांगण्यात आलं आहे. यावर्षी पावसाळा कमी झाल्याने दुष्काळाच्या झळा अधिकच तीव्र होत आहेत. जनावरांच्या चाऱ्या पाण्यासह माणसाच्याही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पाणी टंचाईची नुकतीच चाहूल लागली असताना भोकर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार अमिता चव्हाण यांनी मुदखेड पंचायत समितीत आज आढावा बैठक समितीचे आयोजन केले आहे. या बैठकीला खासदार अशोक चव्हाणांसह सभापती सकुबाई गोलेवार, जिल्हा परिषद सदस्य रोहिदास जाधव, प्रतिभा देशमुख, शांता मुंगल यांच्यासह अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. अशी माहिती आमचे मुदखेडचे वार्ताहर प्रल्हाद मस्के यांनी दिली आहे. नांदेड जिल्ह्यात सरासरीपेक्षाही अत्यंत कमी पर्जन्यमान झालेले असल्यामुळे दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे. या प्रश्नावर तात्काळ उपाययोजना करण्यासाठी नांदेड दक्षिणचे आमदार हेमंत पाटील मतदारसंघातील सर्व शासकीय कार्यालयांचे खाते प्रमुखांची बैठक आज नांदेड पंचायत समिती कार्यालयाच्या सभागृहात आयोजित करणार आहेत. या बैठकीला नांदेड दक्षिण मतदारसंघातील नांदेड व लोहा तालुक्यातील तहसीलदार, पोलीस अधिकारी, विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक व तसेच सर्व विभागाचे खाते प्रमुख उपस्थित राहणार आहेत. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, शेतकऱ्यांच्या सर्व मोटारी जप्त या प्रकरणाचा आढावाही घेणार आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड शेजारी असलेले कुष्णूर औद्योगिक वसाहत पंचतारिक म्हणून समजल्या जाते, परंतु औद्योगिक वसाहतीसाठी राखीव असलेल्या भूखंडावर कोणत्याही प्रकारचा उद्योग नसल्यामुळे असे पंधरा भूखंड जप्त करण्याची कार्यवाही महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने केली आहे. मराठवाड्यात औरंगाबाद नंतर कुष्णूर येथील औद्योगिक वसाहत पंचतारांकित म्हणून उदयास आली. या वसाहतीत आठशे हेक्टर औद्योगिक विकास मंडळाने वसाहतीची निर्मिती केली, परंतु उद्योग उभारणीच्या नावाखाली बड्या उद्योजकांनी अल्पदरात उद्योगाच्या नावावर मोठमोठे भूखंड पदरात पाडून घेतले. त्या भूखंडावर गेल्या अनेक वर्षांपासून कोणत्याच प्रकारचा ना उद्योग ना कारभार उभा केला. इतर उद्योजकांना उद्योग उभारणीला भूखंड मिळत नव्हते, त्यामुळे धोक्यात आलेले भूखंड उद्योजकांनी विक्री करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. परंतु कुष्णूर वसाहतीत उद्योग वाढविण्याचा हेतू फोल ठरू लागला आहे. उद्योगासाठी आरक्षित केलेले भूखंड रिकाम्या अवस्थेत दिसून येत आहेत. ज्यांना उद्योग उभारणी करायची आहे अशा उद्योजकांना भूखंड कमी पडू लागल्याने गरजू उद्योगांची कुचंबना होऊ लागली आहे. दरम्यान या सर्व बाबी लक्षात घेऊन महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाने पंधरा भूखंड जप्त केल्याची माहिती प्रादेशिक अधिकारी संतोष पाटील यांनी दिली आहे. आज राज्याचे नूतन महसूल मंत्री एकनाथ खडसे नांदेड जिल्हा दुष्काळी पाहणीसाठी दौऱ्यावर येणार आहेत. जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करून नागरिकांना आणि शेतकऱ्यांना दुष्काळी उपाययोजना लागू करण्यात यावी अशी मागणी होणार आहे. सोबतच भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष दिलीप सिंग सोडी यांच्यासह शेरसिंग भुल्लर, इंद्रजित सिंग जथेदार, नगरसेविका गुरप्रीत कौर, धनराज अग्रवाल, कमल उपाध्याय आदी कार्यकर्ते निवेदन देतील. मुदखेडमध्ये घरफोडीचा प्रयत्न फसला, नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरटे पसार. तलाट्याशी हुज्जत घालणाऱ्या गोंडखनी चोरट्यावर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. आजपासून नेट सेट पूर्वतयारीसाठी आज विद्यापीठात कार्यशाळा. आज असणारे काही वाढदिवस: संदेश शिंदे, मयूर कोकरे या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दैनिक मराठवाड्याचे माजी कर्मचारी शेख फारुख यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने गुरुवारी सायंकाळी पाच वाजता दुःखद निधन झाले. मृत्यूसमयी ते पंचेचाळीस वर्षाचे होते. त्यांच्यावर शुक्रवारी शिवाजीनगर परिसरातील स्मशानभूमीत दफनविधी करण्यात आला. त्यांच्या पश्चात पत्नी, पाच मुले, एक मुलगी असा मोठा परिवार आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.